बाळा, तू माझ्या आशीर्वादाकडे दुर्लक्ष करत आहेस. मी आता फिरून चुकूनही तुझ्या घराकडे येणार नाही. तुला माझे आशीर्वाद प्राप्त होणार नाहीत. पाहून दुर्लक्ष तू करू नकोस. जर का स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवान ठरणार आहात, कारण साक्षात स्वामी आई तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. या संवादानंतर तुमचे जीवन आयुष्य कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील जे तुम्ही पाहून आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. तुम्ही कधी अपेक्षा सुद्धा केली नसेल ते तुम्हाला मिळणार आहे. आणि यावर जर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच भक्तिमय स्वामीमय व्हिडिओ ऐकण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. स्वामी आज म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, तुला हा ऑनलाईन टाईप केलेला संदेश वाटत असेल, पण लक्षात ठेव, देव म्हणत आहे, या क्षणी तुझी प्रार्थना करत आहेस ते उद्यापर्यंत नक्कीच पूर्ण होणार आहे. देव बोलला आहे, जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर तुमच्या आशीर्वादाचा मार्ग कायमचा उघडणार आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हणून मी तुम्हाला नियुक्त करतो. देव घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच संपणार आहेत. भूतकाळातील ज्या ज्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित असे चमत्कार आढळणार आहे. जर तुम्हाला यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा पाठिंबा दर्शवा. देवाने त्याच्या चांगुलपणाने अनेक कृपेने तुम्हाला आश्चर्यचकित केले आहे, कारण सध्या तुमच्याकडे येत असेल संकट टळलं आहे. पुढील 24 तासात तुम्हाला आर्थिक विपुलतेचा अनुभव येणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात अमर्याद संपत्ती, आनंद, स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास आकर्षित करण्यात तुम्हाला आता अनुभव येणार आहे. त्यासाठी रोज माझा हा संदेश तुम्ही ऐकत राहा, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्या जवळ येत आहे. तू छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत आहेस. आता तुला भरपूर मोठ्या प्रमाणात आशीर्वाद प्राप्त होणार आहे.
तुझी चिकाटी आता योग्य मार्गाने जात आहे. लक्षात ठेव, मी तुझ्या प्रत्येक कर्माला प्रतिफळ देणार आहे. खंबीर हो, कधीही हार मानू नको, कारण तुझ्या प्रयत्नांना आता चांगले फळ मिळणार आहे. स्वर्गातून ही अद्भुत भेट मिळवण्यासाठी तू तयार राहा. आणि जर तू तयार असशील तर होय देवा, मी तयार आहे असे टाईप कर. माझ्या बाळा, जे तुम्हाला सर्वात मोठी स्वप्ने आणि आकांक्षांकडे हे ब्रह्मांड आता नेत आहे, तुम्हीच असाल जे तुमच्या कुटुंबाला आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणार आहात. तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुम्हाला हे संदेश आता आशीर्वाद रूपी प्राप्त होत आहे. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. माझ्या परमेश्वराचे माझ्यावर खूप प्रेम आहे. ते संकटातून माझे रक्षण करत आहे. माझे उत्पन्न सतत वाढत आहे. मी माझ्या भगवंताविषयी कृतज्ञ आहे. तुम्हाला खऱ्या अर्थाने आनंद पाहण्याची दैवी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी भगवंत प्रयत्न करत आहे. महत्त्वपूर्ण आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही आता जलद मार्गावर आहात, म्हणून तुम्ही तयार व्हा. आणि तयार असाल तर स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप करा. देव तुम्हाला खात्री देतो की तुमच्याकडे कृतज्ञ होण्यासारखे बरेच काही आहे. तुम्ही जीवनात पूर्वी कुठे नसता तुम्ही अशक्य गोष्टींवर मात केली आहे. तुमच्या सर्वोत्तम दिवसांसाठी किंवा तुमच्या पुढे राहण्यासाठी आता तुमचे डोके उंचीवर आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. स्वामी माऊलींच्या पायावर तुम्ही डोकं ठेवलं आहे आणि तुम्ही अजून हरलेले नाहीत. तुम्ही आता विजयी होणार आहात, कारण सर्व काही तुमच्या आधीच सर्व योजनेनुसार घडणार आहे. सर्व काही ठीक होणार आहे. देव तुमच्या कुटुंबाभोवतीचा प्रत्येक हानिकारक प्रभाव उघड करेल. जे तुम्हाला त्रास देत आहे त्यांना आता शिक्षा होणार आहे. तुमच्या विरुद्ध केलेल्या सर्व वाईट गोष्टी आता चांगल्या होणार आहेत. स्वामी महाराजांच्या शक्तीने इथून पुढे तुमच्या प्रत्येक अश्रू आनंद अश्रू असणार आहे. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर ब्रह्मांड नायक असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भाग्यवंत ठरा.
मित्रांनो, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल पण दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येईल. कारण स्वामी माऊली तुमची परीक्षा घेत आहे आणि त्या परीक्षेत तुम्ही पास झालेला आहात. शेवटच्या क्षणाला सुद्धा चमत्कार घडू शकतो, त्यामुळे तुम्ही हार मानू नका. प्रयत्न करत राहा. प्रयत्न जर प्रामाणिक असेल तर भगवंताची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या परिस्थितीला वळण देणार आहे. तुमच्या संघर्षावर माझे देवदूत आता काम करत आहे. म्हणून तणाव, चिंता सोड आणि देवावर विश्वास ठेव. तो तुला आणि तुझ्या कुटुंबाला आशीर्वाद प्रदान करत आहे. जिथे आवश्यक आहे तिथे तो बरे करणार आहे. काहीतरी सुंदर तुमच्या दिशेने येत आहे. मोठ्या आणि चांगल्या गोष्टींची अपेक्षा करा. तुम्ही तुमचे आरोग्य, प्रेम, जीवन आणि आर्थिक बाबतीत चमत्कार साजरे कराल. सध्या सर्व काही आपल्या बाजूने होत आहे. विजय तुमचाच होणार आहे, त्यावर दावा करा आणि आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या घरी भरभराट होणार आहे. विश्वासाने आलेल्या आयुष्यातील आव्हानांना स्वीकारा आणि माझ्याबरोबर भगवंताला प्रार्थना करा. माझ्या प्रिय देवा, आज मला आयुष्याच्या या दिवसासाठी जागे केल्याबद्दल मी तुझे आभार मानते. सूर्योदय, निसर्ग सौंदर्य आणि पक्ष्यांच्या या किलबिलाटाबद्दल धन्यवाद. तू महान पिता आहेस, नेहमी कृपा आणि दयाने परिपूर्ण आहेस. आणखी एक जीवन आनंदाने जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझा आभारी आहे. कुटुंब आणि मित्र तसंच हा समाज त्यांना माझ्या हृदयाजवळ ठेवल्याबद्दल धन्यवाद. कमी आहे आयुष्यात, जास्त आहे आयुष्यात, कारण तुम्ही मला दिलेल्या संपूर्ण चांगुलपणाला ते पात्र आहे. आज माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. देव बोलला आहे, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाल्यास तुमच्या आशीर्वादाचा मार्ग उघडला जाईल. दुर्लक्ष करू नका. मी तुम्हाला नियुक्त केले आहे. कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करून आपला पाठिंबा दर्शवा.
101% तुमच्या जीवनात आता बदल होणार आहे. स्वतःला तयार करा. जेव्हा देव घोषित करतो की ही तुमची वेळ आली आहे, तेव्हा तुम्ही किती मागे आहात हे महत्त्वाचं नाही. तो तुम्हाला आघाडीवर, उंच शिडीवर नेणार आहे. तिथे तुमचे नाव गौरवले जाणार आहे. मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खास दरवाजे, खिडक्या उघडत आहे. मी तुला आता सर्व गोष्टी प्रदान करत आहे. तुम्हाला संघर्ष करावा लागेल, पण यासाठी तू माझ्यावर विश्वास ठेव, मनापासून प्रार्थना कर आणि आता तुझ्या आयुष्यात मी प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुम्हाला प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यात तयार आहे. त्याने तुमची प्रार्थना ऐकली आणि तुमच्याशी पाहिले आहे की तुम्ही किती एकनिष्ठ आहात. देवाने तुमची विनवणी ऐकली आहे आणि तो काहीतरी विलक्षण चांगले काम करत आहे. भव्य प्रकटीकरण त्याच्या मार्गावर आहे. देव म्हणत आहे की येणाऱ्या महिन्यात तुम्हाला मोजताही येणार नाही इतके आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. माझ्या प्रिय मुला, तुझ्या आयुष्यात आता पहिलं स्थान माझं ठेव. तुमच्यासोबत भरपूर सकारात्मक आणि अनपेक्षित गोष्टी घडणार आहे. आता डोक्याला ताण देणे थांबवा. देवाने तुमचे दुःख पाहिले आहे. तो तुम्हाला नवीन संधी देत आहे. पूर्वीपेक्षा मोठे आणि चांगले या जगात तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. या दुनियेत तुम्हाला त्रास होईल, पण एक गोष्ट मनावर घ्या, मी जगावर मात केली आहे. हे ब्रह्मांड मीच बनवले आहे. या जगात कोणीच परिपूर्ण नाही. फक्त एक गोष्ट मी तुला सांगत आहे बाळा, की तुझ्या प्रयत्नांना यश द्यायचं की नाही हे मला माहीत आहे. तुम्हाला हे लक्षात येईल की देव सर्व काही ठिपके जोडत आहे, जे माझ्या आयुष्याने चांगल्या रंगाने भरलेले आहेत. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही या परमेश्वराच्या आशीर्वादावर विश्वास ठेवत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भाग्यवंत ठराल आणि आशीर्वाद प्राप्त होईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा आयुष्य गुलाबाच्या काट्याप्रमाणे असेल तर लक्षात घे की मी लवकरच ते काटे तुझ्या आयुष्यातून तोडून काढणार आहे.
आज ज्याला देवापासून दूर जावं वाटत आहे त्यांच्यासाठी मी आता काम करत आहे. मला फक्त तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तो तुमच्याबरोबर आहे. जरी तुम्ही त्याला अनुभवू शकत नसाल, तुमचा विश्वास असल्यास स्वामी माऊली मी तुझंच बाळ आहे कमेंट करा. तुम्हाला वाटत असेल की सर्व दुःख, सर्व संकटे माझ्याच आयुष्यात का, ही आयुष्यात येणारी वेळ माझीच वाईट का, तर देवाची वेळ तुम्हाला माहीत नाही. तुमच्या वेळेपेक्षा देवाची वेळ लवकर असू शकते. आता तयार राहा. तुम्ही कशाचाही सामना करत असला तरी लक्षात ठेवा, तुम्हाला विजय मिळवून देण्यासाठी, तुमच्या शत्रूंविरुद्ध लढाया लढण्यासाठी तुमच्याबरोबर जाणारा देव तुमचा परमेश्वर आहे. तुम्ही आता पुन्हा आनंदाने हसणार आहात. तुमचा पुन्हा विश्वास बसणार आहे. तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात. तुम्ही गमावलेलं सर्व काही देव परत करणार आहे आणि हे सर्व प्राप्त होणार आहे जेव्हा तुम्ही हा संदेश 5 जणांना शेअर कराल. जर तुमचा तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. बाळा, तू फक्त शांत राहा आणि शांतच राहायचे आहे, कारण तुझ्या बाबतीच्या लढाया आता देव लढत आहे. तू फक्त विश्वास ठेव. देव घोषित करतो की तुझं शाप आता संपला आहे, आता तुला वरदान प्राप्त होणार आहे. तुझं आरोग्य, धन, दौलत सर्व सुधारणार आहे. तुझी आर्थिक वाढ आता सुरू होत आहे. आधीपासूनच तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखे आता संपत आले आहे. आता लवकरच तुझ्यापर्यंत पोहोचत आहे ती स्वामींचे आशीर्वाद. त्यासाठी तू सज्ज राहा आणि ते स्वीकारण्यास कमेंट बॉक्समध्ये मी स्वामींचा असे कमेंट कर. माझ्या लेकरा, तू खर्च केलेले सर्व पैसे तुझ्याकडे गुणाकाराने परत येणार आहे. तू खूप काही केले आहेस या जगासाठी. तुझ्याकडे सतत समृद्धी आकर्षित करण्याची वेळ आता आली आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. हा महिना संपण्यापूर्वी तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख निघून जाणार आहे आणि खूप सारे यश आता तुला प्राप्त होणार आहे. तू कधीही कल्पना करू शकत नसलेल्या गोष्टी अधिक चांगल्या होताना आता तुला दिसणार आहे.
तू फक्त तयार राहा. बाळा, तुझ्या आयुष्यात प्रत्येक वळणावर मी चमत्कार करणार आहे. मला माहीत आहे की तू बलवान आहेस. मला माहीत आहे की तू हुशार आहेस. मला ठाऊक आहे बाळा, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आता तुझ्या प्रत्येक बिलाची पावती माझ्याकडे आहे. आता मी तुझ्या कुटुंबाचे तुझे रक्षण करत आहे. आता तुझ्या आयुष्यात अशी जादू होणार आहे जी आता तू कधीच पाहिली नसशील. सर्व नकारात्मक गोष्टी तू मनातून काढून टाक. तुझ्या आयुष्यात आता एक नवीन संधी दार ठोठावत आहे. आता तुझी प्रत्येक स्थिती बदलणार आहे. माझे आशीर्वाद प्राप्त कर. तुला जे पाहिजे त्यापेक्षा 10 पटीने मी तुझ्या आयुष्यात परत देणार आहे. तू दुःखी आहेस याचा अर्थ असा नाही की तुझे जीवन इथेच संपले. इथून पुढे तर खरा खेळ सुरू होत आहे बाळा, स्वामी लीलेचा. आता तुझ्या आयुष्यात जादुई गोष्ट होणार आहे. तुला मी आठवण करून देत आहे बाळा, योगायोग अशी कोणतीच गोष्ट नाही. तुझे जीवन आता पूर्णतः बदलणार आहे. खूप मोठे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या देवावर विश्वास असेल तर स्वामी सेवा असे तू टाईप कर. आता तू नवीन हंगामात प्रवेश करत आहे, जिथे तुला विजयानंतर विजय आणि यशानंतर यश अनुभवायला मिळणार आहे. फक्त तू सज्ज राहा. तुझी महानता जिवंत आहे. तुझा प्रकाश अधिक तेजस्वी होत आहे. तुझ्यासाठी काय येत आहे आणि काय नाही हे कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या दृष्टीकडे वाटचाल कर आणि ते प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ तू जास्तीत जास्त जणांना शेअर कर. जेव्हा तुम्हाला खरोखर काहीतरी हवे असते आणि स्वतःला तुम्ही अविश्वासाने मर्यादित न ठेवता त्यामागे जाता, तेव्हा विश्व ते घडवून आणतो आणि ब्रह्मांड म्हणतो, तुम्ही पुन्हा हसणार आहात, तुम्ही पुन्हा विश्वास ठेवणार आहात, तुम्ही पुन्हा प्रेम देखील करणार आहात. तुम्ही गमावलेले सर्व काही मी पुन्हा तुम्हाला प्रदान करत आहे. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर माझा देव माझा पाठीराखा अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. देव तुमच्यासाठी अजून एक सुंदर असा मार्ग बनवत आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.